लघुउद्योजक सचिन नरोडेचा निलंबित पोलीस अंमलदाराच्या पत्नीशी अनैतिक संबंधातून पोलीस अंमलदाराने मित्राच्या साहाय्याने डोक्यात गोळ्या घालून खून करणाऱ्या दोघांना पोलिसांनी यावेळी त्यांच्या चांगल्याच मुसक्या आवळल्या आहेत.
लघुउद्योजक सचिन नरोडे यांचं निलंबन. पोलीस अंमलदाराच्या पत्नीशी अनैतिक संबंधातून पोलीस अंमलदाराने मित्राच्या साह्याने डोक्यात गोळी घालून खून करणाऱ्या दोघांच्या पोलिसांनी मुसक्या आवळल्या. वाळूज औद्योगिक वसाहतीतील साजापूर शिवारात गोळीबार करून सचिन साहेबराव नरोडे वय वर्ष सदोतीस याचा खून अनैतिक संबंधाच्या कारणावरून करण्यात आला असून छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे निलंबित पोलीस अंमलदार रामेश्वर सीताराम काळे व त्याचा साथीदार लक्ष्मण नामदेव जगताप यांनी मिळून केल्याची माहिती गुन्हे शाखेच्या पोलिसांनी शुक्रवारी बावीस मार्च रोजी एका पत्रकार परिषदेत दिली. पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार वाळूज औद्योगिक परिसरातील बालाजीनगर, साजापूर, छत्रपती संभाजीनगर येथे सतरा मार्च रोजी रात्री सात ते आठ वाजेदरम्यान कोणीतरी अज्ञात आरोपीने सचिन साहेबराव नरोडे वय वर्ष सदोतीस याचा डोक्यात बंदुकीच्या गोळ्या झाडून खून केला. या प्रकरणी सचिनचे वडील सेवानिवृत्त शिक्षक साहेबराव फकीरराव नरोडे वय वर्ष सदुसष्ट याच्या फिर्यादीवरून Waluj M I D C police ठाण्यात अठरा मार्च रोजी कलम तीनशे दोन भादंवि सह कलम तीन पंचवीस भारतीय हत्यारा कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. अत्यंत गंभीर व संवेदनशील गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार करीत होते. पोलीस आयुक्त मनोज लोहिया यांनी या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेत गुन्हे शाखेचे पाच वेगवेगळे पथक तयार करून तपास कामी सूचना दिल्या. त्यानुसार मयत सचिन नरोडे यांची कौटुंबिक व व्यावसायिक माहिती घेऊन गुन्हे शाखेने हा गुन्हा उघडकीस आणला. यामध्ये सचिन नरोडे याचा खून आरोपी रामेश्वर काळे याच्या पत्नीशी असलेल्या अनैतिक संबंधाच्या कारणावरून झाल्याचे उघड झाले. हा खून आरोपी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणच्या निलंबित पोलीस अंमलदार रामेश्वर सीताराम काळे वय वर्ष पस्तीस राहणार लाडगाव वैजापूर याच्या साथीदार लक्ष्मण नामदेव जगताप वय वर्ष चोवीस भगवार तालुका वैजापूर छत्रपती संभाजीनगर यांनी मिळून केला असून आरोपीस जेरबंद करण्यात आले आहे. अतिसंवेदनशील व गंभीर गुन्हा उघडकीस आणण्याच्या कामगिरी पोलीस आयुक्त मनोज लोहिया, पोलीस उपायुक्त नितीन बगाटे, प्रशांत स्वामी, सहाय्यक पोलीस आयुक्त धनंजय पाटील, महेंद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Sandeep Gumre, Waluj M I D C ठाण्याचे पोलीस निरीक्षक कृष्णचंद शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर वाघ, विनायक शेळके, काशीनाथ महाडुळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल बोडखे, प्रवीण वाघ यांनी केला. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.